Hi student, Bhavna Jadhav क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक्सेलचे पार्ट तीन पार्टमध्ये आपण एक्सेलमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स एक्सेल आपण शिकत आहोत. तर तीन पार्टमध्ये आपण थोडी थोडी माहिती पाहिलेली आहे की प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी, प्रत्येक माहिती सांगण्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगून होणार नाही किंवा तुम्हाला समजणारसुद्धा नाही की एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण जर तुम्हाला टॅब जर हे समजून सांगितले तर तुम्हाला ते लवकर लक्षात येणार नाही. त्यासाठी आपण एक ना एक प्रत्येक टॅबचा आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी तुम्हाला एक नवीन चॅनेल दाखवत आहे. जसं की पहा, तुम्ही इथे यूट्यूबवरती गेलात, इथे जर तुम्ही भावना जाधव असं सर्च केलात, ठीक आहे, इथे पहा मी तुम्हाला दाखवते भावना जाधव, इथे तुम्हाला एक व्लॉग्सचं चॅनेल दिसून येईल. इथे पहा, आता हे जे तुम्हाला चॅनेल दिसत आहे व्लॉगचं, ठीक आहे, तर ह्या चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. यावरती तुम्हाला मी इथून पुढे नवीन व्हिडिओ तुम्हाला जे अपलोड होतील, जसे की कशा प्रकारे तुम्हाला यूट्यूब चॅनेल कसं क्रिएट करायचं, कोणता टॅब कुठल्या टायमिंगला यूज करायचा, कुठला फॉन्ट कुठल्या व्हिडिओला दाखवायचा, तर ते व्हिडिओ मी लवकरात लवकर यावरती अपलोड करणार आहे. तसेच या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बरीच आणखी नवीन गोष्टी शिकता येतील. तर आज आपण डे 4मध्ये आपण पाहणार आहोत की एक्सेलमधील जे होम टॅब आहे, तर होम टॅबमधील हा जो Clipboard तुम्हाला दिसत आहे इथे, ठीक आहे, हा जो तुम्हाला ॲरो दिसतोय, तर हा Clipboard किंवा हा Font आणि हा Alignment Group, तर अशा आपण तीन तीन पार्ट आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की कुठलं कधी यूज करायचं. तर पहा, Clipboard होम टॅबमध्ये Clipboard हा टॅब आहे, हा ग्रुप आहे. तर या ग्रुपमध्ये पेस्ट तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, इथे कट ऑप्शन दिसत आहे, ठीक आहे, इथे कॉपी करायचं ऑप्शन दिसत आहे आणि इथे Format Painter कसा यूज करायचा तर ते आपल्याला पाहायचं आहे. तर त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर पहा, पेस्ट आणि कट आणि कॉपी आणि Format Painter याचा यूज आपण एक ना एक एक पाहूयात. तर पहा, एक मी तुम्हाला इथे उदाहरण देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण MS एक्सेलच्या होम टॅबमधील हा जो Clipboard आहे, Clipboard, Font आणि Alignment या तीन महत्त्वाच्या ग्रुपमधले प्रत्येक ऑप्शन काय काम करतं, कसं वापरायचं आणि कुठे उपयोगी पडतं हे लाईव्ह उदाहरणासह पाहणार आहोत. जर तुम्ही एक्सेल नवीन शिकत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक व्हिडिओ तुम्ही मिस जर केलात किंवा एखादा जरी व्हिडिओ मिस केला तरी तुम्हाला कुठलाच ग्रुप कळणार नाही. तर सगळ्यात आधी बघा, हा जो Clipboard आहे, Clipboard हा जो ग्रुप आहे तर हा ग्रुप म्हणजे काय, याचा उपयोग काय, तर याचा कॉपी, कट, पेस्ट या कामासाठी होतो. तर पहा, पेस्टचा उपयोग आपण काय करतो, तर पेस्टचा उपयोग आपण कॉपी किंवा कट केलेला डेटा दुसऱ्या ठिकाणी आणण्यासाठी करतो. जसे की उदाहरण पहा, आता इथे मी काय केलं, इथे कॉपी हे नाव टाकलं, COPY copy. आता हे जर नाव तुम्हाला काय करायचं असेल तर हे जर नाव तुम्हाला ॲज it is ह्या ग्रुपमध्ये इथे घ्यायचं आहे तुम्हाला, एच या कॉलममध्ये, जी या कॉलममध्ये घ्यायचं आहे. तर कसं करणार, हा वर्ड आहे, तुम्हाला इथून काय करायचं आहे, हे तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसतंय, यावरती क्लिक करा. हे वर्ड काय झालं, कॉपी झालं. त्यानंतर इथे तुम्हाला पेस्ट करायचं आहे, इथे तुमचं क्लिक करा, त्यानंतर पेस्टवरती क्लिक करा. हे काय झालं तर कॉपी झालं. तर अशा प्रकारे याचा उपयोग केला जातो. तर पहा, मी या सेलमध्ये काय केलं, कॉपी हा वर्ड टाईप केला, जसे की कॉपी केलं आणि हे काय केलं, या सेलमध्ये G6 या सेलमध्ये मी पेस्ट केलं. जसे की नॉर्मल आहे तसंच डेटा ॲज it is तिथं काय येतो, जी आपण टाईप केलेली माहिती आहे ॲज it is आपल्याला इकडे घ्यायची असेल तर हे कॉपी पेस्ट आपण करू शकतो. त्यानंतर आहे दुसरं आहे, सेकंड आहे कट. आता जो कट आहे, आता कट म्हणजे काय, तर कट म्हणजे डेटा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी डायरेक्टली हलवणे. आता जो कॉपी दिसतो, कॉपी केल्यानंतर ॲज it is काय झालं आहे, इथे ॲज it is आलं, दुसरं डबल कॉपी झाली. ठीक आहे. तर आता पहा, एक्झाम्पल घेऊयात आपण. इथे एक एम्प्लॉई नेमचा कॉलम आहे. ठीक आहे, इथे आपण नेम हा वर्ड टाईप करून घेतलेला आहे. आता हा जो कॉलम आहे तर हा कॉलम कट करून आपल्याला दुसऱ्या शीटमध्ये पेस्ट केला. म्हणजे हा आता इथे शीट मी आहे, शीट मी तुम्हाला कसे तयार करायचे सांगितले. इथे प्लसवरती क्लिक करा, ही झाली शीट 2. तर या शीटमध्ये आपल्याला हा नेम जो आहे कॉलम, तर हा आपल्याला तिकडे घेऊन जायचा आहे. तर आपण काय करणार, आता जो आहे कॉपी म्हणजे काय, डेटा तसाच ठेवून त्याची कॉपी दुसरीकडे करणे. म्हणजे जसं की आपण हे कॉपी वर्ड डायरेक्टली इकडे घेतला, तर हे जे नेम आहे तर आपण हे नेम कट करून डायरेक्टली घेऊ शकतो, जेणेकरून याची कॉपी इथे काहीच राहणार नाही. तर इथे आपण कटवरती क्लिक केलं, त्यानंतर शीट 2मध्ये गेलो आपण, त्यानंतर इथे क्लिक करा, पेस्ट करा, ॲज it is name इथं आलं. तर आता हे नेम पहिल्या शीटमध्ये आहे का, दिसत आहे का तुम्हाला, इथे नाही. तर आपण ते कट केल्यामुळे डायरेक्टली ते ॲटोमॅटिक त्याची कॉपी शेवटी काहीच राहणार नाही. तर त्यासाठी आपण हे कट हे ऑप्शन यूज करत असतो. त्यानंतर दिसत आहे तुम्हाला इथे Format Painter. आता Format Painter याचा यूज काय आहे तर पहा, आता हा जो वर्ड आहे तर मी नवीन वर्ड टाकते, सॅलरी.
सॅलरी याला आपण थोडंसं मोठं करून घेऊया जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता हे कॉलम ॲडजस्ट करायचं तुम्हाला तर माहितीच आहे. आता सॅलरी आहे, तर आता सॅलरी आहे तर याला आपण काय केलेलं आहे, Color कोणता दिलेला आहे, इथे आपण दिलेला आहे बॅकग्राऊंड Color याचा येलो. ठीक आहे. त्यानंतर पहा Format Painterचा उपयोग एकाच फॉर्मॅटिंग अनेक सेलला देण्यासाठी होतो. आता इथे पहा हे झाले, हा सेल झाला, हा सेल झाला. ठीक आहे. तर हाच आता हा जो कॉपी वर्ड आहे तुम्हाला इथे दिसत आहे. ठीक आहे. तर या कॉपी वर्डला सुद्धा आपण थोडंसं मोठं करून घेऊया. आता हा कॉपी वर्ड आहे आणि सॅलरी वर्डला Format Painter आपण यूज करणार आहोत. आता जसं की पहा, आता ह्याला काय केलं आपण, जसं की उदाहरणार्थ पहा हेडर बोल्ड केलं, त्यानंतर याला Color दिला, बॅकग्राऊंड दिलं, Format Painter वापरून आपण बाकी हेडर्सला सेम फॉर्मॅट दिला. ओके. तर काय करायचं आपण आता हे सॅलरी आहे ॲज it is आपल्याला याचा Format Painter याला कॉपी या वर्डला द्यायचा आहे. तर या फॉर्मॅट पेंटरवरती क्लिक करा, ॲज it is हे कॉपीवरती जाऊन क्लिक करा. हे पहा तुम्ही ॲज it is जसं तसा फॉर्मॅट तुम्हाला इकडे दिसून जाईल. तर हे झालं आपण Clipboard या चार ऑप्शनमधील कसा कसा यूज करायचा तर ते आपण समजून घेतलेलं आहे. त्यानंतर पहा Font या ग्रुपमध्ये काय काय आहे, तर Font Style आहे. जसे की पहा आता हे सॅलरी वर्ड आहे तर याला अनेक वेगवेगळ्या तुम्ही स्टाईल देऊ शकतात. जसे की इथे पहा तुम्हाला दिसत आहेत, जी तुम्हाला पाहिजे ती तुम्ही घेऊ शकता. एरियल फॉन्ट वापरला, आता इनव्हॉइस रिपोर्ट आपण काढतो तर त्यासाठी कुठला फॉन्ट वापरला तर एरियलचा फॉन्ट आपण वापरला. इथे पहा एरियल ब्लॅक वापरू शकतो, एरियल वापरू शकतो. तिथं जे तुम्हाला फॉन्ट पाहिजे तसा तुम्ही तो वापरू शकता. आणि इथं आता फॉन्टची साईज, आता इथे काय आहे Font Size तुम्हाला मोठी करता येते, लहान करता येते. इथे पहा आता कॉपी वर्ड आहे, याला सिलेक्ट करा. पहिलं सिलेक्ट कसं करायचं तर डबल क्लिक केल्यानंतर सिलेक्ट होतो. याची Font Size तुम्हाला पाहिजे तेवढी वाढवून घेऊ शकतात. ठीक आहे. तर हे झालं Font Size झाली. त्यानंतर पहा आपण टायटलसाठी साईज हे वाढवू शकतो. त्यानंतर बोल्ड करायचं. बोल्ड कसं करायचं, आधी वर्डला सिलेक्ट करा, इथे बोल्ड करा. एम्प्लॉईचं नेम बोल्ड केलं किंवा आपल्याला एखादा जर टायटल असेल तर त्याला बोल्ड करायचं असेल तर बोल्ड करू शकतो. आता इटॅलिक टेक्स्ट कसा दिसतो आपल्याला, थोडासा वाकडा दिसतो. इथे पहा तुम्हाला दिसून येईल, हे पहा इटॅलिक टेक्स्ट दिल्यानंतर हा वाकडा दिसत आहे. ठीक आहे. तर रिमार्क्स कॉलम इटॅलिक केला तर जसं की कॉपी आहे ह्याला आपण इटॅलिकमध्ये केलेला आहे. तर हा जे इफेक्ट तुम्हाला काढून टाकायचा असेल डबल क्लिक करा, परत इटॅलिकवरती क्लिक करा, हा निघून जाईल. त्यानंतर Underline, आता पहा इथे तुम्हाला अंडरलाईनचं ऑप्शन दिसत आहे. Underline म्हणजे काय, टेक्स्ट खाली रेषा. टेक्स्ट खाली रेषा म्हणजेच आता पहा आता इथे अमाऊंट आहे किती, 300. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला अंडरलाईन करायचं आहे. तर अंडरलाईनच्या ऑप्शनमध्ये जायचं, त्याला काय करायचं, अंडरलाईन, डबल अंडरलाईन करायची आहे आपल्याला, सिंगल अंडरलाईन करायची आहे. तर अनेक इथे ऑप्शन तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे. त्यानंतर पहा इथे तुम्हाला बॉर्डरचं ऑप्शन दिसत आहे. टेबलला बॉर्डर देण्यासाठी आपण Borders वापरतो. आता इथे पहा आपण ह्याला इथे आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आता आपण इथे सिलेक्ट केलं, कॉपीपासून इथंपर्यंत हे आपण सिलेक्ट केलं. आता आपल्याला या कॉलम याला बॉर्डर द्यायची आहे. तर कशा प्रकारे देतो, जसं की आता पहा आपण एखादा रिपोर्ट असेल किंवा काही डेटा असेल आपल्याकडे, तर त्याला बॉर्डर द्यायची असेल तर आपण इथून Font या ग्रुपमधून इथून बॉर्डर आपण देऊ शकतो. त्यानंतर Color, फिल Color. आता फिल कलरमध्ये काय दिसून येते, आता सेल आहे. आता हा जो सेल आहे मी क्लिक केलेला हा प्रत्येक सेल ॲड्रेस आहे. आता हा सेलचा ॲड्रेस काय झाला, CK5. तर सेलला बॅकग्राऊंड Color देण्यासाठी फिल कलरमध्ये इथे जायचं आहे तुम्हाला, कुठलाही तुम्ही बॅकग्राऊंड Color हा यूज करू शकता. तर बॅकग्राऊंड Color दिला. त्यानंतर Font Color आहे. आता Font Color म्हणजे काय, आता आपण एखादी इथे एक टेक्स्ट लिहिली, टेक्स्ट काय लिहिले आपण, Font लिहिला, Font हा शब्द लिहिला, तर याला आपल्याला काय करायचं आहे, याचा Font Color बदलायचा आहे. तर इथे काय करणार आपण, Font कलरमध्ये जाणार. इथे तुम्हाला कुठल्या कलरचा पाहिजे बघा, येलो Color येलो झाला. त्यानंतर याची आपण साईज वाढवून घेऊया जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. इथे पहा फॉन्टची साईज येलो झालेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. आपण लाईव्ह उदाहरण घेत आहोत जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. तर हे आपण दाखवलेलं आहे. त्यानंतर इथे पहा Alignment Group तुम्हाला दिसत आहे. Alignment, आता आपण Clipboard पाहिला, Font पाहिला, आता आपण वळूया अलिजमेंटकडे. आता हे जे आहे तुम्हाला इथे Font Size कशी वाढवायची, कशी कमी करायची हे पाहू शकतात. यावरती A plus M minus यावरती क्लिक करू शकतात. त्यानंतर Alignment Group वापरून आपण टेक्स्टची पोझिशन आणि डायरेक्शन बदलतो. ते की कसं, पहा सेलमध्ये टेक्स्टवर आपण इथे क्लिक केलं. ठीक आहे, आता ही पहा इथून काय केलं आपण, हा थोडासा कॉलम इथून वाढवून घेतला सॅलरीचा. हे पहा आता इथे सॅलरी आपल्याला मधोमध दिसत आहे का, तर नाही. आता हे जे सेल आहे तर याला आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट मिडल अलिजन करायचं आहे. आता ही जी आहे त्याला काय करायचं आहे आपल्याला मिडल अलिजन. आता इथे तुम्ही जर प्रत्येक अलिजमेंटमधील ग्रुपमध्ये इथे लाईनवरती जर गेला तर याला प्रत्येक तुम्हाला नाव दिसून येईल. इथे आहे टॉप अलिजन, इथे क्लिक करा, सर्वात टॉपला येईल. इथे क्लिक करा, सगळ्यात मिडलला येईल. आता इथं आपण क्लिक केलं याला, क्लिक केलं, इथे काय आहे मिडल अलिजन, त्यानंतर इथे काय आहे सेंटर अलिजन, सेंटर केलं सेंटर येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे लेफ्ट सेंटर, लाईट राईट टेक्स्ट डावीकडे मधोमध उजवीकडे करण्यासाठी आपण हे करू शकतो. ठीक आहे, हे पहा. त्यानंतर Orientation, जसं की इथे पहा तुम्हाला Orientation दिसत आहे. ठीक आहे, Orientation म्हणजे टेक्स्ट तिरका किंवा व्हर्टिकल दाखवण्यासाठी ओरिएंटेशनचा आपण यूज करतो. जसं की पहा व्हर्टिकल टेक्स्ट आहे, जसं की एक्झाम्पल पहा कॉलम हेडिंग व्हर्टिकल लिहिला किंवा आता एखादे जास्त कॉलम असला, आता पहा तुम्हाला टेक्स्ट कशी दिसत आहे, कॉलम हेडिंग व्हर्टिकल लिहिला, हॉरिझॉन्टल लिहिला, तर हे पहा तुम्ही इथून करू शकतात कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे ते. ओरिएंटेशनमधून तुम्ही हे चेंज करू शकतात. जर काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकतात. ठीक आहे, त्यानंतर पहा आता ह्या जो Wrap Text आहे तर Wrap Text वापरल्यानंतर काय होतो, जो टेक्स्ट सेलच्या आत खाली खाली येतो तर तो काय होतो तर व्यवस्थित जातो. आता इथे पहा ॲड्रेस आपण कॉलम इथे टाईप करून घेऊयात. इथे एक कॉलम आहे आपला ॲड्रेस, ADDRESS, address हा कॉलम आहे आपला. तर आता काय करायचं आहे, ह्या कॉलमची विड्थ आपण वाढवून घेऊया थोडीशी, इथून वाढवू शकता तुम्ही. आता हे काय झालेलं आहे, बाहेर आलेलं आहे. ठीक आहे, तर आता ॲड्रेस कॉलममध्ये आपण Wrap Text वापरल्यानंतर काय होतं पहा, इथे आपण Wrap Text वापरलं तर ते पूर्ण एकाच कॉलममध्ये हे ॲडजस्ट होऊन जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर Merge अँड Center आहे. आता Merge अँड Center, आता हे पहा हे सॅलरी डी कॉलम या ई कॉलम आणि एफ कॉलम आहे. तर हे सॅलरी नाव तुम्हाला काय करायचं आहे, एकाच कॉलममध्ये तुम्हाला हे करायचं आहे, मर्ज करायचं आहे. तर त्याला तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर काय करायचं आहे, एकापेक्षा जास्त सेल एकत्र करून टेक्स्ट सेंटरमध्ये आणतो हा Merge अँड Center. हे पहा इथे Merge अँड सेंटरवरती क्लिक केलं, अनेक सेल एकत्र करून त्याने टेक्स्ट सेंटरमध्ये आणून दिले आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर इन्क्रीज अँड डिक्रीज. आता पहा तुम्हाला इथे इन्क्रीज अँड डिक्रीज दिसत आहे. आता पहा इथे तुम्हाला इन्क्रीज डिक्रीज दिसत आहे. ठीक आहे, तर इथे टेक्स्टला थोडं आत किंवा बाहेर हलवण्यासाठी आपण हा इंडेंट वापरला जातो. आता इथे पहा इथे आपण एक टाईप करून घेतलेला आहे word, list item लिस्ट आयटम इंडेंट. तर हे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला इन्क्रीज डिक्रीज हे करायचं आहे. तर कशा प्रकारे करणार, याला सिलेक्ट आपण याला क्लिक केलं, डिक्रीजवरती क्लिक केलं, इन्क्रीजवरती क्लिक केलं. आपण थोडीशी अशी टेक्स्ट जी आहे ती अलीकडे पलीकडे घेऊ शकतो. जसं की याला आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे ऑप्शन आपल्याला का दाखवत नाही, थांबा. इन्क्रीज आणि डिक्रीज, तर हे कसं यूज करायचं आणखीन आपण पुढे पाहूयात. जसं जसं आपल्याकडे एक्झाम्पल येत जातील तसं तसं सांगण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर पहा, आज आपण एक्सेल होम टॅबमधील Clipboard, Font, Alignment हे पूर्णपणे पाहिलेले आहे. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच एक्सेल टिप्ससाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.